तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. सकाळ सकाळ चिगळ.
चिगळाची भाजी.
आज चिगळची करते भाजी. बर.
भाजीला किती जरी असलं तर वैतागले असतो करायला.
का ग?
काय करावं, मोठा प्रश्न.
करायचंच भाजी, जी आपल्या रानात आहे ती करायची.
तसंच ठरवायला आता.
हां, चिगळची भाजी तशी लय भारी लागते बरं का करायला.
चवदार लागते.
चवदार लागते. आठवड्यात नाही एकदा दोनदा तर करायलाच पाहिजे तो.
थोडी आंबूस मस्त लागते.
चला, आज खाते उघडायचे ते आता. गाडी तर गेला बापू घेऊन शाळेत. आता तात्या आले ते ना?
आले ते.
तात्यांची गाडी घेऊन जाऊ वाटल्यास पटकन. हां.
जाऊ की.
तू येणार आहे का?
तुम्हाला जमत असेल तर कशाला येऊ मी?
ती तूर भिजवलेली वर टाकावं लागेल की.
मग तेच म्हणलं, तुम्हाला जमत असलं तर मी कशाला येऊ?
काय बाईला जमत असतोय, एका एक जण खालनं वर नेऊन देणार, वरनं परत ते हे करायचे.
येते मग. जमल का सगळ्यांना जायला तात्यांच्या गाडी?
जमल की, जमल.
तिघांना?
होय.
बरं, जाऊ मग.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी आता 10 साडेदहा वाजले असतील. गायींना वैरण टाकायची आहे. तर आलो इथं हात्याही खाली. ही पुढची चिपाड सगळी कापायची, परत इथली कापायची आणि गायीला टाकायची. गाई वाट बघायला लागले ते. सोम्या थांब जरा, आलो. हा गट्टू निवांत झोपलाय आज. इकडं डॉन. आणि आज म्हणजे आज आभाळ आले आणि आभाळ राडा करतंय का काय असं वाटायला लागले मला. राडा म्हणजे आपण तुरी बाहेर काल भिजू घातलेले आहे ते, आता ते उन्हात टाकायचे ते आपल्याला वाळायला. उन्हात पसरून टाकलं आणि पाऊस जर आला तर राडाच व्हायचा. चला असू द्या, बघू, करत राहू, काय होईल ते होईल. तिकडं माझा आवाज ऐकून चिंगेन उठली. पण तुला आता काय टाकणार नाही मी संध्याकाळशिवाय. चालू आहे गावात मी आता. शिरवाळ पडले ते बरं वाटायला लागले जरा. ऊन कमी लागतं ना जरा. आणि इथं उन्हाचं चिमण्या येते ते आणि इथं घरटं करायचं बघते ते. मी ह्याच्यात फडकं एक टाकलं होतं, ते बी त्यांनी काढलं, पण सगळं काय निघलं नाही. काय होतं, इथं जर घरटं केलं त्यांनी तर बरोबर इथं खाली घाण करते ते. बघा अशी घरटं नाही केलेलं पण तरीसुद्धा घाण करून टाकते ते. त्यामुळे तिथं घरटं काही उपयोगीचं नाही त्यांचं. ती खिडकीत ही केलं घरटं त्यांनी तर ते चालतं बरं का, पण हे तर उपयोगीचं नाही. तर निघालो आता आम्ही मळ्यात, मळ्यातच म्हणतोय गावात, तुरीवर वाळू घालायला. पाटी एक घेतली, वर न्यायला सोपं पडतं. येताना पाण्याचं कॅन्ड पाणी घेऊन यायचे.
हे पिशवी अडकवता का?
अडकू की पलीकडच्या बाजूला. बरं दे इकडं, चल बघ जमतंय का. तर जाऊ आता.
चाललेत आपल्या तुरी वाळू घालायला.
पाऊस येऊन म्हणजे झालं बघ, दुसरं काय नाही.
आता काय इलाज नाही, जे आहे ते आहे.
हां,
आला पाऊस तर एक दिवस वाळाय जास्त.
जातेले वाहून तुरी.
आपण इथं ही लावू की
दो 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 पाऊस पडायला लागला की
तुरी वाहून फक्त पाणी जावं असं करू की.
काही तर होय, काय करू शकत नाही तो.
हां,
कान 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 पाऊस पडायला लागल्यावर काय करणार तो?
आडवं लावायचं, आडवं लावायचं काहीतरी, नाहीतर पावसालाच आपलं आडवं लावू काहीतरी. <laughs>
बरोबर हातात काय तरी पाटे घेऊन येतो मी.
चला, हा चला.
हां बाकी हा तात्पुरतं पसरून ठेवतो, मी आणतो.
बदल तात्पुरतं.
हा कोकिळा आमच्या इकडं गायला चालू झाल्या कोकिळा. वसंत ऋतू लागला की चालू होतं ना का
मी तर 12 महिने आवाज ऐकलाय बघा, पण आता इथनं पुढे जास्त आवाज येतो.
कोकिळांचा? कोकिळा ही कोकिळाचाच आवाज आहे, पण ती गायला चालू करते नंतर नंतर. अजून गायला चालू केलं नाही. कुहू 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 गायला.
ही मिरगात, रोहिणी मिरगा म्हणजे पावसाळ्याच्या तोंडाला.
हां हां, त्या टायमाला गायला चालू होते, असं आहे. आलो मी आता मळ्यामध्ये. त्या दोघींनी इकडे काय करायला लागले ते हा ना. गट्टू आणि गट्टून महिनाचा ल्यूक बसलाय तिथं. गट्टू डॉन इकडं आपलं गारव्याला बसलाय. कसं लोळतोय बघा तिथं समोर हराळीवर. थांबा तुम्हाला टाकतो काहीतरी, काळजी करणार सोम्या. त्याला दिवस कल्ला खाली मावळला म्हणलं तरी हरकत नाही. मोबाईल राहील बरं का इथं असाच. तिथं ठेवलाय घर यांनी,
कुणाचा आहे बाईचा काय?
कुठे ठेवलाय? लाल मिरच्या झालं, मिरच्या खांगाळल्या आता, त्याला पाणी नाही काय नाही.
पाणी कसं नाही मग,
आहे का? बर,
पाणी दिल्याशिवाय तिथे काय मिरच्या.
आता गायनं मुरगाचं ठेवावं आता, आहे का नाही?
ठेवा.
आभाळ आभाळ तर पाहिजेल, पण ह्या दिवसात नाही पाहिजेल.
बाळा लय यार
ह्या दिवसात पाऊस पडला की पावसाळ्यात पडत नाही. आमच्या इकडलं असंच आहे.
नाही पुढच्या ह्याच्यापासून
अवधूत फोन आला.
पाडव्यापासून पुढे 15 दिवस पडून ये.
हां हां हां
फोनला तर जमत नाही.
सारखं फोन येते ते. हॅलो,
हॅलो, जय गुरुदेव दत्त भाऊ.
जय गुरुदेव दत्त. बोला की.
मी माया रांजाने बोलते पुण्यावरून.
हां हां, बोला बोला.
तुमची तूर डाळ छान आहे बरं का.
छान आहे.
छान आहे, छान आहे. म्हणजे मी त्याचं आहे ना परवा काय केलं होतं, मुलींसाठी इडली सांबार केलं होतं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
सांबार खूप छान झालं होतं.
वा वा वा, चांगलं आहे चांगलं आहे.
हं.
आता काय?
म्हटलं वहिनी पण करतात ना, वहिनींना सांगावं की सांबार करून बघा म्हणून. आणि माझं कसं आहे, मला तुमच्यासारखं जरा म्हणजे मला मी आजारी असल्यामुळे ना, जे तुम्ही म्हणता ना असं नाही का, जे सेंद्रिय असेल ते खायचं, तर ते तसं म्हणजे नाही का, त्यामुळे सगळे सांबार मसाला, पावभाजी मसाला, ते सगळे मसाले सुद्धा मी माझ्या घरीच बनवत असते.
हां हां हां, चांगलं आहे चांगलं आहे. घरचं तेवढं चांगलं असतं बघा, बाहेरच्याचा काय विश्वास नाही आजकाल.
हं. तुमच्यासारख्याच ओळखीचे माझ्या इथे एक माने देशमुख म्हणून होते सोलापूरचे राहायला.
हां हां हां,
तर त्यांची शेती आहे तिकडे गावाला सोलापूरला.
बर.
त्यांच्या इकडे धने वगैरे करतात. मग त्यांचे ते गावरान धने वगैरे त्या मला पाठवत असतात.
हां हां, बर. चांगलं आहे चांगलं आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त त्याचा वापर असतो. म्हणजे असं.
होता होईल एवढं, होता होईल एवढं देशी काय बघा, सगळं मला सुद्धा मिळत नाही, सगळंच्या सगळं चांगलं नैसर्गिकपणे मला सुद्धा मिळत नाही.
हो ना.
पण आपला कल कसा ठेवायचा की बाबा जेवढं शक्य आहे तेवढं तरी आपण नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेलं खावं, ही फक्त कल ठेवायचा.
हं, हं, हं,
आता ह्या जगात प्युअर काय राहिलं नाही बा. हवासुद्धा बिघडली, पाणी बिघडलं, हां माती तर बिघडून गेली सगळी.
हं. आता तुमचं पाहून आम्ही मागे ते हळद लावायला सुरुवात केली होती. तर आता आमच्या इथे 5 किलो हळद निघाली वरती कुंडीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. अरे वाह, 5 किलो हळद.
हं,
चांगला आहे चांगला आहे चांगला आहे चांगला आहे. ते हळद हळद ना खिसून ठेवा, उन्हाळ्यात वाळवा तिला, तिची पावडर बनवा आणि ती आपली बा.
हं. हा नाही, मी आता काय केली, ती चांगली स्वच्छ धुतली नळाखाली खळा खळा आणि बारीक 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवून, कोमट पाण्यामध्ये ठेवून ती चिरली बारीक आणि वाळवली.
हम्म, हम्म, हम्म. हां,
आता आणेन उद्या परवा दळून आणेन, आता वाळती येते म्हणजे अजून.
बर बर बर.
हं. आणि मुळा पण लावला घरी, मुळे पण छान आले माझे.
हां, सगळ्यांनी खरं केलं पाहिजे बरं का, हे सगळ्यांनी केलं पाहिजे हे.
हं, हं,
ही चांगलं आहे, असंच केलं पाहिजे. आपले कुठंतरी थोडीशी जागा असती, नाहीतर ना आता मोठ्या मोठ्या तसल्या बॅगा मिळायला लागल्यात बघा, निदान त्याच्यात तुम्ही मिरचीची झाडं, वांग्याची झाडं, भेंडीची झाडं.
हं. हा, त्यांना त्यांनी टेरेसवरती ना पुदिना, मिरची, वांगी, धने, मेथी ते सगळं वरती लावतात.
हां
आणि मग टेरेस वरती मग दोन्ही टाइम त्याला पाणी वगैरे घालतात.
हां, तसंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे.
छान येतात झाडं. माझ्या इथं हा आंब्याचं झाड वगैरे आहे माझ्या इथं.
आंब्याचं झाड टेरेसवर आहे काय?
नारळ. हो, टेरेसवरच आहे.
<laughs> बर.
आणि याच 5 फुटाचं झाले फणसाचं झाड सुद्धा, माझ्या माहेरावरून आणला होता ना फणस, त्याचं बी खूप गोड फणस ते आणलं होतं.
हां हां हां,
ते पण चांगलं 5 फुटाचं झालं. नारळाचं झाड आहे माझ्या दारामध्ये.
बर बर बर. चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे.
हं.
हां,
त्यामुळे माझ.
चला, बऱ्याच जणांचं फोन आलं.
सूर्य बघितला का मग?
डाळी सगळ्यांना आवडल्या आपल्या. डाळ क्वचित एखाद्याला नाही आवडली, क्वचित एखाद्याला.
नाही, कुणाला आवडली नाही असं नाही अजून तरी सांगितलं.
पण त्याला ती घरी बनवलेली डाळ आवडली नाही, त्यांना ती दुकानात कशी असते तशी पाहिजे होती दिसायला.
रेखीव आपली डाळ रेखीव दिसायला नाही पण चवीला चांगली आहे.
चवीला आहे चांगली.
सूर्य बघितला का म्हणलं आज?
का ग?
अहो बघा लाल जरतच मावळ आहे.
आता इथं दिसा नाही, आता गेला खाली बुडला, खाली बुडला आता.
लयच लाल जरत रसायन हिन पडले आज.
पाऊस पडायची शक्यता आहे बरं का. आपण बाहेर तूर वाळू घातली वर, पण काय खरं नाही, काय नाही.
काय होतंय काय नाही आता काय माहिती.
रात
ती जवळ असल्यावर काय वाटत बी नाही आता, ही लांब घरापासून
आजचा दिवस वाळली का नाही मग काय नाही टेन्शन.
काय टेन्शन नाही.
आजचा दिवस नाही आला पाऊस की मग नाही काय अडचण. पाऊस आल्यावर मग काय खरं नाही.
ऊन लय आता एका दिवसात वाळते.
ऊन कडक आहे ना आता. मग एक बटाटा सापडलं मला
खरंच की. कुठून आणलं?
रानात आपल्या.
मी तर कुठे दिसेल तिथं जागा तिथं रवले ती.
असं नाही पाहिजे. हे आपली माती बटाट्याला नाही उपयोगीची का?
नाही पण आपलं तेवढंच. हो का इथे एक आले
डाळिंबाची झाडं आले ते का?
लय आले ती लावायची ती त्या मधनं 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 जी नारळाची झाड जळले ती का त्या जागेला लावायची ती.
कुठं लावती एवढी? बरं, गायींना मुरघास टाकू आता.
बर माझी दोन चार झाड राहिले ती तोडायची.
लाल मिरची ती पलीकडली मिरची बी ती घ्या की तोडून.
कुठली?
ती काय ती लवंगी मिरची.
ती तोडती दुसऱ्या ह्याच्यात.
हे गाजराचं काय खास आम्ही मधमाशासाठी ठेवलंय बघा. आणि हे मोठ्या मधमाशा बसत नाही त्याच्यावर, बारक्या बसते त्या. पण असू द्या म्हणलं त्यांना तरी कुठं जावं त्यांनी.
तिकट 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 व्हायला लागलं हाताला, वास येते.
मग डोळ्याला हात तोंडाला लावायचं ना मिरच्या तोडून, नाहीतर मग राडा होईल सगळा.
तुम्हाला सांगू का, मी लय लवकर स्वयंपाक करायला शिकली वयाच्या लहान वयापासूनच.
हां
काय तर मिरची अशी कुटताना खलबत्त्यात डोळ्यात गेली ती माझ्या, आणि त्या डोळ्यात गेलेली मिरची म्हणून असं काय केलं सगळ्या तोंडाची जाग.
बरं, हां हां बर.
<laughs>
परत तोंडावरून फिरवायचं का नाही हात एकदा?
तेच सांगते, हातच तोंडावर असं फिरवलं आता.
बर, कसं राहिलं मग ते दुखणं? आग आग.
कसं राहिलं म्हणजे पाणी ओतलं तोंडावर, खोबरेल तेल घेतलं आणि तोंडावर डोळ्यावर सगळ्यात चोळलं, तेव्हा ते बरं वाटलं. पण स्वयंपाकच केला नाही त्या दिवशी, तसाच राहिला होता स्वयंपाक.
चला.